नमस्कार मंडळी, आज आपण गावरान पद्धतीची गावाकडून आणलेली राजगिऱ्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर पाहू. आज मी ही राजगिऱ्याची भाजी घेऊन आले होते, पण ही भाजी पूर्ण अशी निवडून खराब पानं आणि सगळं शेतातली भाजी होती ती काढून एवढीच भाजी शिल्लक राहिली. तर आता मी एवढीच भाजी तुम्हाला दाखवते कशी करायची. तर तर ह्या राजगिऱ्याच्या एवढ्या भाजीसाठी मी मीठ चवीनुसार घेतले, जिरे अर्धा चमच्याला थोडंसं कमीच आहे, पाच सात लसूण पाकळ्या घेतलेत, मिरच्या दोन अशा उभ्या चिरून घेतल्यात, शेंगदाण्याचा कूट थोडासा घेतला एक छोटा चमचा, तेल लागणार आहे आपल्याला, आणि भाजी धुवून स्वच्छ घेतलेली आहे दोन वेळा. आता कशी करायची पाहू. थोडाच लसूण आहे त्यामुळे मी ह्या खलबत्त्यात चेचून घेते. लसूण चेचल्यामुळं छान वास येतो भाजीला, त्यामुळं असा चेचून घ्यायचा चिरण्यापेक्षा. एका लोखंडी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालते. ही कढई मी का घेते भाजीसाठी, तर ह्याच्यातली लोहतत्व आपल्या शरीरात उतरण्यासाठी हे घेते. तर ही भाजी मी आता अशी धुवून दोन वेळा घेतलेली आहे स्वच्छ. तर ह्याच्यात पोषक तत्व असतात. ही गावरान भाजी आहे त्यामुळे मी करायला घेतलेली आहे, थोडीच आहे तरी पण. जिरे घालते मी, लसूण घालते, मिरची फोडणीसाठी घालते. चांगलं भाजून घ्यायचं, लसणाचा वास सुटेपर्यंत भाजायचं. लसूण लाल होत आला की आपण त्यात भाजी घालायची. एवढीच भाजी आहे. कशी रेसिपी करायची या नादात मी दाखवली नव्हती, तर आता मी दाखवायला लागले. म्हटलं कशी करतात, गावरान पद्धत काय आहे ते दाखवावी. मी गावाकडनंच भाजी आणली होती, पण एक दोन दिवस लेट झाला त्यामुळे दाखवू शकले नाही. तर एवढीच चांगली शिल्लक राहिली ती मी आता दाखवायला लागले. त्यात थोडंसं पाणी घालायचं.
त्यात मीठ घालायचं चवीनुसार. मी आता थोडंच घातलेलं आहे, कारण भाजी थोडीच आहे. इकडची भाजी शेपू भोपळीची आहे. ही मी रेसिपी अगोदर दाखवलेली आहे म्हणून मी दाखवली नाही. तर ही पण आमच्या गावाकडचीच आहे. छान झाली भाजी पण, वास पण छान येते. तर ही रेसिपी मी दाखवली त्यामुळं आता काय दाखवलेली नाही आहे. भाजी शिजण्यासाठी आता मी प्लेट झाकते त्यावर. अधूनमधून अशी उघडून बघायची आहे शिजली का. थोडंसं पाणी घालायचं शिजायसाठी. परत हे झाकण लावून घ्यायचं. आपलं पाणी आटलेलं आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट आहे तो थोडासा तो घालूया. शिजलेली आहे भाजी. आता एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवू पुन्हा. आपली भाजी झालेली. इकडे आता भाजी झाल्यावर मी तवा ठेवला आहे भाकरीसाठी. हे आता भाकरी थापून घेतली. त्याच्यावर घालते मी आता. ज्वारीची भाकरी आणि भाजी खायला खूप छान लागते. भाताबरोबर पण राजगिऱ्याची भाजी किंवा आपली शेपू भोपळीची भाजीसुद्धा छान लागते. राजगिऱ्याची भाजी म्हणजे रानभाजी आहे, खूप सुंदर चवीला लागते. आता मी हे परतून घेते. आता आपण भाकरी अशी भाजून घेऊ गॅसवरती. आपली भाकरी खूप छान भाजलेली आहे.
आता आपण ही सर्व करण्यासाठी घेतो. आपली ही राजगिऱ्याची भाजी थोडी झाल्या आणि ही शेपू भोपळीची भाजी मी ह्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी याचा व्हिडिओ टाकला होता, शेपू भोपळी आणि चवळीची. तर आज मी ही शेपू भोपळीची फक्त केल्या, कारण तेवढी तेवढीच मिळाली होती मला शेतामध्ये, तेवढीच आणली होती. तर ही आहे राजगिऱ्याची भाजी भाकरीसोबत आहे या खायला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशी भाजी भाकरी करून पहा, खूप छान लागते, टेस्टी होते.